राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनके तुमच्या सोबत दिसत नाही.
नाही, अतुल शेटला हा प्रश्न तुम्ही अतुल शेटलाच केला पाहिजे. हा महाविकास आघाडीचा शेतकरी आक्रोश मोर्चा आहे.
ते महाविकास आघाडीत नाहीये का?
नाही, तुम्ही राष्ट्रवादीचा तर
नाही, ते त्यांना विचारलं पाहिजे, मला नाही माहिती.
राष्ट्रवादी तालुका प्रमुख या ठिकाणी थोरात साहेब आहे.
बोलतील.
साहेब, काय सांगा?
कशाबद्दल?
आता प्रश्न विचार की राष्ट्रवादी अतुल बेनके आपल्या सोबत नाहीये असं दिसतंय, नक्की काय वस्तुस्थिती आहे? आपली काही चर्चा?
आताच माऊली शेटने आताच माऊली शेटने सांगितलं का तो प्रश्न खरं तर तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होता, परंतु तो हा प्रश्न आम्हाला विचारला आहे. तर आता पवार साहेब गट आणि अजितदादा गट असे दोन गट निर्माण झालेले आहेत. आता त्यांनी अजून डिक्लेअर केलेलं नाही की ते कोणत्या गटामध्ये आहेत, त्यांनी अजून असं काही डिक्लेअर केलेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही काही ठामपणे ते सांगू शकत नाही.
लावून हा, हे पण लाव.
थोडक्यात ह्या मोर्चामध्ये शरद पवार गट सहभागी आहे, अजित पवार गट नाही असं म्हणता येईल का?
हो, नक्कीच
शंभर टक्के महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात पवार साहेब आणि काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस हे तीन पक्ष महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि महाविकास आघाडीच्या वतीनंच या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. बरोबर ना?
ज्यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढताय तुम्ही, आक्रोश मोर्चा, ते कधी मतदारसंघात दिसत नाही अशी तुमची नेहमी तक्रार असायची.
साहेब, आता त्याचा विषय असा आहे,
नाही नाही तुमची म्हणजे
माझा
प्रश्न त्यांना
कोण आहे?
प्रश्न माऊलींना आहे,
ठीक आहे सर.
नाही नाही ऐका ना, एकाही मला माझी एक बाईट दाखवा आणि नसतील कदाचित, पण आज तो विषय नाही. आज ते शेतकऱ्यांच्यासाठी रस्त्यावर उतरत आहेत तर त्याचं स्वागत झालं पाहिजे, असं नाही.
म्हणजे मागचं विसरून जायचं.
आ, तो विषय येतच नाही. आज ते शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जर रस्त्यावर उतरत असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
याच्या अगोदर उतरले नाही, मग त्याबद्दल काय करणार तुम्ही?
शंभर टक्के नसतील उतरले, पण आता उतरतायत
त्यांनी लोकसभेमध्ये लोक
कारण इलेक्शन आले
लोकसभेमध्ये. हे बघा
लोकसभेमध्ये लो
म्हणून ते इथं आता उतरणार असं म्हणणं झालं.
साहेब, मगाशीच सांगितलं,
संसद भवनामध्ये संसद भवनामध्ये देशाच्या पातळीवर बाकी खासदार गप्प बसलेले असताना सुप्रिया सुळे आणि अमोलजी डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी मोठ्या प्रमाणात त्या प्रश्नावर उचल खाल्ली आणि केवळ कांद्याचं आंदोलन, कांद्याचा भाव आणि कांद्यावर निर्यात बंदी जी घातलेली आहे त्या निर्यात बंदीच्या संदर्भात प्रश्न विचारल्यावर त्यांचं निलंबन झालेलं आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले आहेत. कोल्हे.
ही शेतकऱ्यांच्यावर दडपशाही, शेतकऱ्यांच्यावर हुकुमशाही पाशवी बहुमताच्या जोरावर सरकार राबवत आहे आणि त्याचा खऱ्या अर्थाने हे महाविकास आघाडीच्या निमित्ताने आम्ही राष्ट्रवादी, शरद पवार काँग्रेस, रा नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रीय काँग्रेस असे तिन्ही पक्ष एकत्र येऊन आघाडीच्या निमित्ताने शेतकरी जे अस्वस्थ आहेत गेले सात आठ वर्ष, सगळ्यात या दृष्टीने निसर्गाने ज्यावेळी अवहेलना शेतकऱ्यांची केली, निसर्गाने काही प्रश्न निर्माण झाले, आसमानी संकटं आली, त्याचप्रमाणे दिल्लीचं सुलतानी सरकार देखील त्या संकटामध्ये सहभागी होऊन कांद्यावर पहिल्यांदा चाळीस टक्के कर लादला आणि त्याच्यानंतर निर्यात बंदी करून टाकली आणि शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत पैसे मिळू नये अशा प्रकारची संकल्पना या सरकारने घेतलेली आहे. शेतकरी गेल्या दोन महिने शेतकरी आंदोलन करत आहेत, ठिकठिकाणी शेतकरी संघटना देखील त्याच्यामध्ये काम करत आहेत. महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी कांदा पट्टा पिकवणारा लासलगावपासून असेल, आपण सगळ्या पत्रकार मित्रांनी त्या ठिकाणी पाहिलं असेल की एवढी मोठी अस्वस्थता असताना देखील सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही. राज्याचं सरकार देखील त्याच्यामध्ये सहभागी होताना दिसतंय. राज्याच्या सरकारमध्ये देखील पाशवी बहुमत असताना पाच रुपये एक अनुदान दुधाला परवा त्यांनी जाहीर केलं. या जिल्ह्यामध्ये सव्वीस लाख लिटर दूध दिवसाला कलेक्शन होतं. सव्वीस लाखामध्ये फक्त दोन लाख लिटर दूध संघाला जातं आणि त्या दोन लाख लिटरला पाच रुपयाप्रमाणे पैसे दिलेत. दहा रुपयाप्रमाणे शेतकऱ्याचं नुकसान होतंय आणि दोन लाख लिटरला पाच रुपयाप्रमाणे पैसा देऊन त्या शेतकऱ्यांची थट्टा मांडलेली आहे. त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम चालू आहे. सध्याचं वातावरण आपण पत्रकार मित्र सगळ्याच ठिकाणी पाहत असाल. गेले सात आठ दहा वर्षामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही मालाला शेतकऱ्याला बाजारभाव मिळू दिला जात नाही. ज्यावेळी मालाचं शॉर्टेज असतं, बाजारभाव उंच जातात, त्यावेळी सरकार त्याच्यावर घाईघाई निर्णय घेऊन निर्यात बंदी करणे, अमुक करणे अशा सगळ्या गोष्टी करून शेतकऱ्याला गप्प बसवत आहे. आणि कुठल्याही या या देशामध्ये शेतकरी वजा जाता बाकीच्या सगळ्या मालांचे बाजार चढत गेलेले आहेत. आता सुद्धा आपण गाड्यांच्या व्हेकलच्या किमती जर पाहिल्या तर ते या नवीन वर्षामध्ये पाच टक्क्यांनी वाढणार असं सरकार सांगते आणि शेतकऱ्याचे माल बाकी गेल्या चाळीस वर्षामध्ये ज्या किमती होत्या त्या किमती आजही हव्या आहेत आणि फक्त शेतकऱ्याची लूट करायची आणि लोकांना खाऊ घालायचं अशा प्रकारचं जे धोरण आहे, खाणाऱ्यांना देखील त्यांची काळजी सरकारने केली पाहिजे, परंतु शेतकरी जगवण्याच्या दृष्टीनं कुठलीही कुठलंही पावलं सरकार उचलताना दिसत नाही. ही गोष्ट अत्यंत खेदजनक आहे. हा शेतकरी निराशाग्रस्त झालेला आहे. सध्या तरुण वर्ग या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नोकऱ्या न मिळाल्यामुळं ग्रॅज्युएट झालेली, इंजिनियर झालेली मुलं या तालुक्यात शेती करतात, त्यांच्यामध्ये नैराश्याची भावना निर्माण झाली आणि त्या तरुणांचं भवितव्य अबाधित राहण्यासाठी खऱ्या अर्थाने सगळ्या प्रकारचं राजकारण वजा जाता या लोकसभेच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून हे जे सरकार निर्णय निर्यात बंदीचा घेते आणि खारांना खाणाऱ्यांना स्वस्त शेतकऱ्यांचा माल पुरवण्याचं काम करते, या विरोधात शेतकऱ्यांची बाजू मांडण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडीने पूर्ण तयारी केलेली आहे. आणि हा मोर्चा शिवनेरीच्या पायथ्यावरून जे शिवाजी महाराज सातत्याने सांगत होते की शेतकऱ्याच्या देठाला हात लागता कामा नये आणि शेतकरी हा जगवला पाहिजे, सोन्याच्या फाळ बसवायला लागला तरी चालला पाहिजे, अशा शिवछत्रपतींचे सगळेच पक्ष नाव घेतात, परंतु कृती करताना बाकी त्याच्या विरुद्ध करतात. म्हणून या छत्रपतींची जी जन्मभूमी आहे, त्यांचा जो पुतळा आहे जुन्नरमध्ये, त्या पुतळ्याच्या ठिकाणी या जिल्ह्यातील या तिन्ही पक्षाची सर्व प्रमुख नेते मंडळी येणार आहेत आणि अशा प्रकारच्या मोर्चाची तिथून सुरुवात करणार आहोत. ही सुरुवात करताना एक मोठ्या प्रमाणात तीन दिवस या जिल्ह्यामध्ये फिरून शेवटी जिल्हा कचेरीवर मोठ्या प्रमाणात मोर्चा आणून सगळ्या पक्षाची, शरद आमचे नेते शरद पवार असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, आदित्य ठाकरे असतील, संजयजी राऊत असतील, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. शेतकरी अस्वस्थ असताना आपण घरात गप्प बसू नये. आपली लेकरं बाळं उपाशी मरत असताना आपण सामर्थ्याने सरकारशी संघर्ष करण्यासाठी पुढे आलं पाहिजे, अशी आमच्या पक्षांची भावना आहे. त्याला जनमताचा फार मोठा रेट आहे, शेतकऱ्यांचा फार मोठा रेट आहे आणि तो आपल्याला या निमित्ताने सरकारला दाखवावा लागेल. सरकार सभागृह बंद करत आहे. राज्याच्या विधानसभेमध्ये देखील कुठल्याही प्रश्नावर नुसती चर्चा जरी केली तरी सरकार त्याच्यात निगेटिव्ह भूमिका घेते. केंद्र सरकारने दीडशे खासदार निलंबित केलेत, ही या देशाच्या इतिहासातली पहिली गोष्ट आहे. फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागणार आहे, लोकसभेच्या निवडणुका लागणार आहे आणि त्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं पाशवी बहुमतावर शेतकरी जर एखादा या देशामधला शेतीचा धंदा करणारा समाज उद्ध्वस्त करू पाहत असेल तर त्याच्या विरुद्ध समाजाच्या संघर्ष समाजाला जो संघर्ष करावा लागेल त्याच्याबरोबर आम्ही या पुढील का या पूर्वकाळात जी सातत्याने राहिलेलो आहोत आणि आजही राहणार आणि उद्याही राहणार.
नव्हते, आम्ही पाहिलं नव्हतो. अजित पवार असं म्हणतायत की उपराष्ट्रपतींचा त्यांनी अवमान केला म्हणून त्यांना निलंबित केलेलं आहे. बाकीचे तालुक्यातले प्रश्न काय आपल्याला माहीत नाही. इथं तुम्ही शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चा काढतायत. इथं ऊसाचा प्रश्न पण गंभीर आहे. बाजूचे कारखाने ऊसाची पहिली उचल जास्त देतात, विघ्नहर कारखाना मात्र पहिली उचल कमी देतो.
नाही, हा ऊसाच्या दृष्टीनं आपण जी चर्चा करत आहात हा प्राथमिक ॲडव्हान्स आहे. विघ्नहर जो देतोय तो प्राथमिक ॲडव्हान्स देतोय. ही सहकारी संस्था आहे. सहकारी संस्था या धंद्याचं नियोजन करत करत असताना फायनल पेमेंट नंतर काढतं आणि फायनल पेमेंट काढताना ते कमी येतं का जास्त येतं याच्यावर चर्चा करणं त्यावेळी संयुक्तिक होईल. आज कारखाना सुरू झालेला असताना हा कारखाना या देशामध्ये सातत्याने निवृत्ती शेठ सरकारने स्थापन केल्यापासून या कारखान्याला अनेक अनेक पारितोषिकं मिळालेली आहेत. या परिसराचा, या शेतकऱ्यांचा या कारखान्यावर विश्वास आहे आणि एक पारदर्शक कारभार सत्यशील दादा करत असल्यामुळं त्या कारभाराबद्दल आज काही समाजामध्ये कुठे अस्वस्थता दिसत नाही. उद्याच्या त्या दृष्टीने ज्यावेळी फायनल पेमेंट निघेल त्यावेळी आपण पत्रकार म्हणून त्याच्यामध्ये आम्हाला काही प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं त्यावेळी देण्यात येतील. पण आज हा प्रश्न निर्माण झालेला नसताना देखील आपण असा प्रश्न निर निर्माण कर हा
हे प्रश्न चुकीचा आहे असं म्हणायचंय, प्रश्न चुकीचा आहे असं म्हणायचंय, शेतकऱ्यांचा रिलेटेड नाही.
नाही, मला वाटतं आजचा प्रश्न नाही तो, आजच्या दृष्टीने गरजेचा प्रश्न नाही.
अच्छा, शेतकऱ्यांच्या दृष्टीने तो आजचा नाही.
ॲन्युअल ॲन्युअल बाजार ज्यावेळी निघेल.
माऊलीजी, तुम्ही या विषयावर काय सांगाल?
शेतकऱ्यांना फायनल पेमेंटच्या वेळेलाच आपण सांगू शकतो. हा कारखाना महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्या टॉपमध्ये जे काही कारखाने आहेत राज्यामधले त्याच्यामधला आपला विघ्नहर सहकारी साखर कारखाना आहे. आणि मला वाटतं की या वर्षीचा बाजारभाव कारखान्याने समाधानकारक दिलेला आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं, सगळ्यांना भीती होती किंबहुना एक शंका होती की आपल्याला काय भाव मिळेल, काय भाव मिळेल, पण आदरणीय चेअरमन सत्यशील दादांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना समाधान मिळेल अशा प्रकारचा बाजारभाव दिला. आणि मला खात्री आहे यावर्षी ऊसाचं गाळप ऊस कमी असल्याकारणानं कदाचित कमी असेल तरी परंतु विघ्नहर सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांना समाधान मिळेल इतकं फायनल पेमेंट देईल याच्या बाबतीत आम्हाला खात्री आहे.
शहर
दादा, खासदार साहेब मागील चार साडेचार वर्षात शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन याच्या तालुक्यात म्हणावं म- म- मतदारसंघात फिरले नाहीत. मात्र आता इलेक्शन जवळ आली म्हणून ते तुमच्याबरोबर आहे. तुमच्याच मित्रवर्गातून, तुमच्याच अ, याच्यातून मेसेज व्हायरल होतात की आता आमच्या दादाची आठवण आली का, याबाबत काय सांगा?
नाही नाही, विषय असा नाही आहे. खरं तर अ, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचा अ, प्रयत्न सरकारी दरबारी त्यांनी मी पाच वर्षामध्ये कायम करत आलेले आहे. अ, वेळोवेळी आम्ही ते पाहिलेलं आहे का शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. संसदेत बघितलं तर आपल्या अ, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जे काय अडचणी आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि आज शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जर ते पुढं रस्त्यावर येत असतील तर आम्ही त्यांच्या मागं नक्कीच असणार आहोत.
रस्त्यावर यायची आता आठवण झाली त्यांना, जे आता पाच वर्ष झाले आणि आता ते रस्त्यावर उतरतात, इलेक्शन समोर आलं.
साहेब, त्याचं मी तुम्हाला त्याचं एक एका मिनिटात सांगतो मी.
नाही साहेब, आळाफाट्याला पहिल्यांदा जो मोर्चा झाला त्याचं नेतृत्व देखील अमोल कोल्हे यांनी केलं होतं.
आपण आता त्याला चार महिने झाले.
नाही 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 ऐका, खासदार संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना पहिल्याच टर्ममध्ये दोन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे. दुसरी गोष्ट अशी की अनेक प्रश्न त्यांनी साधारणपणे सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांची कामं त्यांनी या मतदारसंघामध्ये मंजूर केलेली आहेत. खाली फिरायला आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, विधानसभेचे सदस्य आहेत, परंतु शेतकऱ्याचा आवाज हा संसदेमध्ये मांडायचा असतो, म्हणून त्यांनी संसदेमध्ये आवाज मांडलेला आहे शेतकऱ्यांचा. बैलगाडाची शर्यती असताना आपण पाहिलं की त्यांनी त्याच्यासाठी किती प्रयत्न केलेले आहेत. इंद्रायणी मेडिसिटीचा त्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे, साधारणपणे तीनशे एकरवरतीच हा प्रोजेक्ट आहे, हा प्राथमिक मंजुरी त्याला मिळालेली आहे. अशी अनेक कामं खासदार संसदरत्न खासदार अमोल कोल्हे साहेबांनी केलेली आहेत. पूर्वी शेतकऱ्यांचं काय असायचं, पूर्वी एक म्हण होती, आपल्या शेतकऱ्याचा एक हात नांगरावर पाहिजे आणि एक हात दिल्लीत पाहिजे. आम्ही शेतकरी हे आम्ही नांगरतो, आमचा एक हात म्हणजे आम्ही नांगरणी करतो, आमची शेतीची मशागत करतो, शेती पिकवतो, आणि आमचा दुसरा हात म्हणजे डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब ते संसदेमध्ये आमचे प्रश्न मांडतात, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
माऊलींना अभिमान याचा आम्हाला गर्व आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न, सत्यशील शेरकर यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याचा कारभार पारदर्शकपणे सुरू आहे हे तुम्हाला मान्य आहे?
बोला, तुम्हाला शंका आहे?
सर, माझा प्रश्न तुम्हाला आहे, मला शंभर टक्के शंका आहे, कारण तुम्ही मागच्या वेळेला स्वतंत्रपणे प्रयत्न केलेला होता.
आपल्याला शंका आहे का?
शेरकरांच्या नेतृत्वावर विघ्नहरचा कारखाना चांगला सुरू आहे का? सरळ प्रश्न आहे सर.
तुम्हा तुम्हाला शंका आहे का? आम्हाला आम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांना खात्री आहे की सत्यशील दादांच्या नेतृत्वाखाली कारखाना चालू आहे.
मला मला धन्यवाद.